नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. तर आजच्या भागामध्ये प्रतिमा ही बोलायला सुरुवात करते, परंतु परत ती पुन्हा थांबते आणि अडखळत खानाखुणा करत असते. तेव्हा प्रताप हा कल्पनाला विचारतो की अगं कल्पना, प्रतिमाने तर बोलायला सुरुवात केली होती, पण मध्येच का थांबली आणि अशी अडखळत खानाखुणा का करते? तेव्हा कल्पना प्रतापला म्हणते की थांबा एकच मिनिट, आणि प्रतिमाला विचारते की अगं प्रतिमा, तू प्रसादामध्ये काय काय घातलेस ग? तेव्हा प्रतिमा ही सांगायला जाते, परंतु तिचा आवाज मात्र काही निघत नसतो. तेव्हा पूर्णाई म्हणते की अगं प्रतिमा बोल ना काहीतरी, आणि सर्वजण प्रतिमाकडे एकटक बघत असतात. तेव्हा प्रतिमा गंभीर होते. तर सायली विचारते की अहो प्रतिमा आत्या काय झाले? सायली म्हणते की प्रतिमा आत्या काही त्रास होतो का? प्रतिमा आत्या फक्त खानाखुणा करत असते, तिला मात्र बोलता काही येत नाही, कारण पुन्हा प्रतिमा आत्याची वाचा गेलेली असते. तेव्हा रविराज सुद्धा म्हणतो की अगं प्रतिमा बोलण्याचा प्रयत्न कर ना ग तू, अगं जमेल तुला, काल तर तू तन्वी म्हणून हाक मारलीस होती, त्यामुळे प्रयत्न तर कर. तेव्हा अस्मिता म्हणते की हो प्रतिमा आत्या, अगं नंतर तू काही शब्द तर बोलली असेल, त्यामुळे आता फक्त प्रयत्न करून तर बघ, जमेल अगं प्रयत्न कर. तर अर्जुन सुद्धा म्हणतो की हो प्रतिमा आत्या बोल ना तू काहीतरी. तर प्रतिमा मात्र खूप बोलण्याचा प्रयत्न करत असते, परंतु आवाज मात्र काही बाहेर येत नसतो. तेव्हा सर्वांना आणखीन मोठा धक्का बसतो. तेव्हा सायली म्हणते की ठीक आहे प्रतिमा आत्या शांत व्हा, आणि सर्वांना म्हणते की डॉक्टर जोशी आपल्याला म्हटल्या होत्या की प्रतिमा आत्यांना थोडासा बोलण्यासाठी वेळ लागेल आणि आपण मात्र त्यांना थोडासा वेळ तर द्यायला हवा. जी व्यक्ती 20-22 वर्ष बोलली नाही ती अशी अचानक नाही बोलू शकणार. सर्वांना सायलीचे म्हणणे पटते. तेव्हा सायली प्रतिमा आत्याला म्हणते की प्रतिमा आत्या, अहो तुम्हाला हवा तेवढा वेळ घ्या, हातवारे करून तुम्हाला बोलायचे असेल तर तुम्ही बोलू शकता, आपण नंतर सराव करूयात. तेव्हा प्रतिमा आत्या अगदी नाराज होऊन सायलीकडे बघत असते. तेव्हा प्रताप सुद्धा म्हणतो की हो, आपण जर प्रतिमाला प्रेशर राईज केले तर त्याचे उलटेच काहीतरी परिणाम होतील. तेव्हा प्रताप प्रतिमाला म्हणतो की प्रतिमा अगं काही काळजी करू नकोस, जेव्हा तुझी बोलण्याची इच्छा होईल तेव्हाच तू बोल, आम्ही सांगतो म्हणून तू बोलण्याची घाई करू नकोस. तेव्हा अश्विन लगेच म्हणतो की अगं प्रतिमा आत्या, तू प्रसादासाठी काय बनवले ते तरी दाखव. तेव्हा सर्वजण प्रतिमा आत्याने नेमकं काय बनवले हे बघण्यासाठी खूपच उत्सुक होत असतात. तेव्हा सायली म्हणते की वाटली डाळ केली. तेव्हा वाटली डाळ ऐकल्यानंतर सर्वांना खूप आनंद होतो. तेव्हा सायली म्हणते की चला आता जायचे का विसर्जनाला, आणि प्रतिमा आता ही सायलीच्या हातात ती प्रसादाची वाटी देते. तेव्हा सर्वजण म्हणतात की हो हो. तेव्हा सर्वजण गणपती बाप्पांजवळ येतात. तर आरती झाल्यानंतर अर्जुन हा गणपती बाप्पांची मूर्ती उचलतो आणि गणपती बाप्पांना बाहेर घेऊन येतात आणि सर्वजण एका आवाजात गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणतात आणि सर्वजण बाहेरच अंगणात गणपती बाप्पांचे विसर्जन करतात. तेव्हा सायली मात्र गणपती बाप्पांना मनोभावाने प्रार्थना करत म्हणते की खरंच मी स्वतःला खूप भाग्यवान समजते गणपती बाप्पा तुमच्यामुळे मला इतकी प्रेम करणारे माझे कुटुंब मिळाले. मी अनाथ असूनसुद्धा त्यांनी माझ्यावर किती प्रेम केले. कदाचित मी पुढच्या वर्षी ह्या घरामध्ये नसेल, पण तू माझ्या माणसांना नेहमी गणपती बाप्पा आनंदातच ठेव. तेव्हा अर्जुनसुद्धा गणपती बाप्पांना हात जोडून मनात प्रार्थना करतो की गणपती बाप्पा, मिसेस सायलींना माझ्या आयुष्यामध्ये कायम राहून दे आणि खऱ्या तन्वीचे सत्य, मधुभाऊंची केस हे सर्व लवकर सॉल्व्ह होऊन दे आणि मग मला मिसेस सायलींना सांगता येईल की माझं त्यांच्यावर किती प्रेम आहे ते. बाप्पा प्लीज माझी मदत करशील ना? तेव्हा गणपती बाप्पांचे विसर्जन होते आणि सायली अर्जुन मनोभावाने एकमेकांकडे बघत प्रार्थना करतात. त्यानंतर सायली आणि अर्जुन रूममध्ये येतात तर सायलीचीही आवरासावर सुरू असते. ती अर्जुनकडे काही लक्ष द्यायला तयार नसते. अर्जुन म्हणतो की प्लीज मिसेस सायली, मी आवरतो हा सर्व पसारा, प्लीज एक मिनटं माझ्याकडे लक्ष द्या. तर सायली म्हणते की सर किती पसारा घालून ठेवता हो, तुम्हाला खरंच वळण नाही तर, आणि काय चालले हो तुमचे? तेव्हा अर्जुन म्हणतो की अहो मिसेस सायली, केव्हापासून मी तुमची वाट बघतोय, परंतु तुम्हाला तर तुमची ही आवरावरी संपण्याची वाट बघतो, परंतु ही आवरावरी संपण्यासाठी 10 वर्षे तर लागतीलच. तेव्हा सायली म्हणते की हो लागूच शकतात, कारण अजून मला खाली जायचे, सर्व आवरायचे. सायली पुन्हा खाली जायला निघते तर अर्जुन तिच्या हाताला धरतो, तिला बेडवर बसवतो, खाली बसा इथे अगोदर. तेव्हा सायली विचारते की अहो सर पण झाले काय? तर अर्जुन म्हणतो की ओहोर लोड झालाय तुम्हाला, तुम्ही ती लहान मुलांची कार्टून असतात ना, इथून तिथे तिथून इथे पळत असतात, फक्त दमत नाही का मिसेस सायली? तेव्हा सायली म्हणते की अहो सर, आपल्या माणसांची काम करण्यासाठी कोण दमते हो, सांगा काय गप्पा करायच्या त्या, म्हणून ती बेडवर पुन्हा शांत बसते. तेव्हा अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, तुम्ही एक काम करा, तुमच्या लहानपणीची जी काही मेमरी आहे ना ती सांगा मला, मधुभाऊ, काका काकू, आश्रमातील लहान मुलं, ते मला सांगा. तर सायली म्हणते की सर अहो माझ्या काही तशा आठवणी नाहीच. विचारतो की असे कसे, माझ्या तर खूप अशा लहानपणीच्या मेमरीज आहेत. लहानपणी न्यूजपेपरमध्ये पझल्स घ्यायचे आणि ती सॉल्व्ह करण्यासाठी मला खूप आवडायचे. तेव्हा मी काय करायचो की डॅडला सकाळी सकाळी पेपर उघडणे अगोदरच, आणि मग डॅड खूप चिडायचे. तर सायलीला हसू येते. अर्जुन म्हणतो की इनफॅक्ट डॅड तर पेपरवाल्याला सुद्धा ओरडायचे, तू पझल सॉल्व्ह करतो आणि मग नंतर पेपर आमच्या इथे टाकतो. तेव्हा सायली म्हणते की काय बाबांना हे कधीच कळले नाही पझल्स तुम्ही सोडवायचे म्हणून. तेव्हा अर्जुन म्हणतो की अजिबात नाही, त्यांना आजपर्यंत तसेच वाटतं की पेपरवाला हा पझल सोडवतो आणि त्यानंतर पेपर आतमध्ये टाकतो. सायलीला खूप जोरजोराने हसायला येते, बिचारा पेपरवाला म्हणून ती सुद्धा हसते. तेव्हा अर्जुन सुद्धा हसत सायलीला विचारतो की तुम्ही सांगा तुमच्या लहानपणीची मेमरीज. तेव्हा सायली म्हणते की आश्रमामध्ये हातात तोंडाची लढाई असायची, मग कसल्या आठवणी आणि कसले काय. तेव्हा अर्जुन म्हणतो की असे कसे, आणि मी तुम्हाला ऑप्शन दिला होता, असे कसे, पण तुम्ही मात्र काही सांगत तर नाहीच.
नाही, मी तुम्हाला आता ट्रूथचे ऑप्शन दिले होते, मग आता डेअरचे देतो. तेव्हा सायली म्हणते की हे काय असते सर, मी तर अजून नावसुद्धा ऐकलेले नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो की जेव्हा पहिल्यांदा ट्रूथचे ऑप्शन असते मग आता डेअर, पण सायलीला याबद्दल काही समजत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो की मी आता तुम्हाला जे काही सांगेल ना ते तुम्हाला करावेच लागेल. तेव्हा सायली म्हणते की हो सर, मी करेल. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो की तुम्ही आत्ताच्या आत्ता जायचे आणि पूर्णाईला झोपेतून उठवायचे. तेव्हा हे ऐकून तर सायली विचारात पडते आणि हे असे कसे डेअर असा ती विचार करत असते. तर अर्जुनला मात्र हसू येते. त्यानंतर इकडे नागराज हा सुमनला आवाज देतो. तेव्हा सुमन नागराजला पाणी आणून देते आणि काय हो, केव्हापासून मी तुमची वाट पाहते असे म्हणते आणि तुम्हाला फोनसुद्धा मी करत होते पण तर तुम्ही फोनसुद्धा उचललेले नाही. अहो तुम्हाला आनंदाची बातमी कळली की नाही? तर नागराज म्हणतो की कसली आनंदाची बातमी? तेव्हा सुमन म्हणते की अहो आपल्या घरावर गणपती बाप्पांची कृपा झाली, आपल्या प्रतिमाची वाचा परत आली आणि त्यांनी पूर्णाईला सुद्धा हाक मारली आणि तन्वीला सुद्धा. तेव्हा नागराज चिडतो आणि काय ग, आता जन्मापासून आल्यापासून कुणाला कुणाला हाका मारल्या ते सर्व तुम्हाला सांगणार आहेस का? ते मला माहिती आहे. तर सुमन म्हणते की काय तुम्हाला माहिती आहे, मग तुमचा चेहरा असा का आहे पडल्यासारखा? अहो ही बातमी ऐकून तर मी आनंदाने नाचले सुद्धा. आणि मग चला आता आपण तिकडे जाऊयात, केव्हापासून माझा प्रतिमाचा आवाज ऐकण्यासाठी कान आतुर झालेत. तेव्हा नागराज म्हणतो की हो जाऊयात ना, पण आत्ता नाही, मला आत्ता वेळ नाही. त्यानंतर इकडे सायली अर्जुनला म्हणत असते की मी पूर्णाईला त्रास नाही देणार, म्हणजे पूर्णाईला मी झोपेतून नाही उठू शकत. मुळात हे करायचेच काय? तर अर्जुन म्हणतो धाडस तर करावेच लागेल. तेव्हा सायली म्हणते की अहो सर, एखाद्या झोपलेल्या व्यक्तीला उठवण्यात कोणतंही धाडस नाही लागत, एकतर मला खूप काम आहे, चालून द्या तुमचे. म्हणून सायली जायला निघते. तर अर्जुन म्हणतो की बरं बरं थांबा आणि सायली थांबते. तुम्ही धाडस करू नका पण मात्र हे स्वीकार करा, तुमच्यात डेअरिंग नाही, तुम्ही फुसके आहेत. तेव्हा सायली म्हणते की काय हो सर, मी धाडसी नाही, कोण म्हटले असे? तेव्हा अर्जुन म्हणतो माझा ट्रूथ अँड डेअरचा गेम. तेव्हा सायली म्हणते की तुमचा गेम तुमच्याकडेच राहून द्या, एकतर मला खूप कामं आहेत. तेव्हा अर्जुन म्हणतो की हो कामं करा, परंतु हे अगोदर म्हणजे स्वीकार करा की तुम्ही चीटर आहात. तेव्हा सायली म्हणते की सर तुम्ही आता लवकर झोपा, सकाळी एकतर तुम्हाला लवकर उठायचे. तर अर्जुन म्हणतो की हो हो मी झोपणार आहेच, परंतु अगोदर तुम्ही हे स्वीकारा. तेव्हा सायली भयंकर चिडते, झोपा म्हणते ना तुम्हाला. आणि अर्जुनच्या हाताला धरून ती बेडवर झोपवते, त्याच्या अंगावर टाकते आणि आता झोपायचे काही म्हणायचे नाही. अर्जुन म्हणत असतो की अहो मिसेस सायली ऐकून तर घ्या माझं, परंतु सायली मात्र कुठे ऐकते, अर्जुनच्या अंगावर टाकून त्याला जबरदस्तीने झोपायला सांगते आणि ती जायला निघते. तर अर्जुन पुन्हा उठतो, चीटर चीटर असे सायलीला बोलतो आणि परत तोंडावर बोट ठेवून आपल्या अंगावर घेऊन झोपतो. तेव्हा सायलीला मात्र गालातल्या गालात खूप हसायला येते आणि ती बाहेर येते. तेव्हा अर्जुन पुन्हा उठतो आणि चीटर असे म्हणून खुश होतो आणि झोपी जातो. त्यानंतर इकडे सुमन हाही नागराजला विचारते की काय हो तुम्ही असे का वागतात?
प्रतिमा आली तरी तुम्हाला आनंद झालेला नाही आणि भेटायला चला म्हणते तर तिकडे येत नाही. केव्हापासून मी तुम्हाला हे विचारण म्हणते की वहिनी परत आल्या तरी सुद्धा तुम्हाला आनंद झालेला नाही आणि त्या तर आता बोलायला लागल्या तर त्यामुळे तर तुम्ही जास्तच अस्वस्थ दिसायला लागले. तेव्हा नागराज लगेच उठतो, अगं सुमन काही कसे बोलतेस, वहिनी तर बोलायला लागली, केवढा आनंद झाला मला, म्हणून सुमन काही सनई चौघडे वाजू का की तुझ्यासारखे घरभर नाचू? अगं प्रत्येकाची आनंद ही वागण्याची पद्धत वेगळी असते, मला तसं नाही व्यक्त होता येत. एकतर खूप प्रेशरच आहे, बिझनेसचे टेन्शन तर आहेच, सारखं मी प्रतिमा वहिनींचा नाही विचार करू शकत ग. सुमन म्हणते की हो मला मान्य आहे, आपल्या कुटुंबापेक्षा बिझनेस महत्त्वाचा नाही. तेव्हा नागराज म्हणतो की हो आहे, सुख महत्त्वाचे आहे, पण तुला हे माहिती आहे का तर आपल्या बिझनेसमध्ये किती मोठा प्रॉब्लेम झाला आणि माझ्यावर किती कर्ज आहे, ते कर्जसुद्धा मला फेडायचे, म्हणून मला खूप टेन्शन झाले आणि खूप चिडचिड होते. त्या आपण जाऊयात तिकडे, एक 2-3 दिवसातच जाऊयात. तेव्हा सुमन म्हणते की हो मी तुम्हाला जाऊयात म्हटलं, परंतु एक 2-3 दिवसात वहिनी बोलायला लागल्यात म्हटल्यानंतर भाऊजी त्यांना येथेच घेऊन येतील. तेव्हा नागराज तर आणखीन घाबरतो आणि येथे का असे सुमनला विचारतो. तर सुमन म्हणते की अहो इथे का म्हणजे ते त्यांचं फक्त माहेर आहे, त्यांचं हक्काचं घर तर हे आहे आणि त्या परत कधी आपल्या हक्काच्या घरी येतात असे मला झाले. नागराजच्या मात्र चेहऱ्याचा पूर्णपणे रंग उडालेला असतो. तेव्हा नागराजला भीती असते की म्हणजे ती बाई आता 24 तास थंड अशी नजरेने माझ्याकडेच बघत राहणार आणि असे बघून बघून तिला काही आठवे मला माहिती नाही, परंतु माझा श्वास घेणे मात्र बंद होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सायली मस्त आरशासमोर तयार होत असते. अर्जुन उठतो आणि लगेच सायली म्हणते की अहो गुड मॉर्निंग. तेव्हा सायली म्हणते की हो सर, मी तुम्हाला उठवणारच होते, कारण तुम्ही काल मला जे धाडस दिले होते ते मी पूर्ण केले. तेव्हा अर्जुन विचारतो की खरंच म्हणजे तुम्ही पूर्णाईला उठवलंस? तेव्हा सायली म्हणते की हो, मी पहाटे त्यांच्या खोलीत गेले आणि त्यांना उठण्याच्या वेळेस त्यांना उठवले, म्हणजे झाले की मी तुमचे ते डेअर पूर्ण केले. तेव्हा अर्जुन म्हणतो की स्मार्ट, ओव्हर स्मार्ट, पण तुमचे स्मार्टनेस तुम्ही वेस्ट करता. तेव्हा सायली म्हणते की मी सकाळी लवकर उठेल असे म्हणून इतक्या वेळ झोपून राहणं ही पण एक चिटिंगच आहे ना सर, त्यामुळे चला उठा पटकनी आणि सगळे आवरून घ्या. तेव्हा अर्जुन हा म्हणत असतो की हो, यांना ट्रूथ अँड डेअर खेळताच येत नाही. आणि तेव्हा अर्जुनच्या काहीतरी लक्षात येते आणि तो लगेच हसून म्हणतो की यस, ट्रूथ अँड डेअर. तर सायली विचारते की काय सर, काय झाले? तर अर्जुन लगेच विचारतो की चैतन्य कुठे? तेव्हा सायली सांगते की ते तर खाली आहे आणि तुम्ही सुद्धा लवकर आटपून पटकन नाश्त्यासाठी खाली या. तेव्हा अर्जुन म्हणतो की हो मी तर येतो, पण अगोदर चैतन्यला वर पाठवा, एक अर्जंट काम माझ्या लक्षात आले. आणि तेवढ्यात सायली खाली जाते आणि चैतन्यला पाठवून देते. चैतन्य येतो आणि काय रे तुम्हाला बोलवलेच असे विचारतो.
तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो की हो, आपल्या कुलपाची किल्ली मिळाली. चैतन्य म्हणतो की काय रे अर्जुन, कुठले कुलूप, कुठली किल्ली? तेव्हा अर्जुन म्हणतो की तन्वीकडून खरं काढून घेण्याची किल्ली. आपण ट्रूथ आणि डेअर हा गेम खेळूयात आणि तुला तर माहितीच आहे ना चैतन्य हा गेम. तेव्हा चैतन्य म्हणतो की हो, तेच ना, ती बॉटल आहे ती इकडे तिकडे फिरवायची, मग ज्याच्याकडे येईल त्याने राज्य येईल त्याला खरं काय ते विचारायचे. तेव्हा अर्जुन म्हणतो की एक्झॅक्टली तोच गेम आणि हा गेम आपण फॅमिली समोर तन्वी सोबत खेळूया. तर चैतन्य म्हणतो की अरे त्याने काय होणार आहे, तर तन्वी सर्वांसमोर खोटंच सांगेल. तेव्हा अर्जुन म्हणतो की बोलून दे आणि मग आपण तिला त्यानंतर डेअर देऊया आणि तिला तिचा धाडसपणा सर्वांसमोर तर दाखवावा लागेल आणि मी खात्रीने सांगतो की तन्वी हा धाडसपणा कधीही चुकवणार नाही. तेव्हा चैतन्य सुद्धा खुश होतो आणि हे तर नक्की वर्क होऊ शकते असे अर्जुनला म्हणतो आणि तो गेम सर्वांसमोर खेळत असताना तिला सर्वांसमोर नाही सुद्धा म्हणता येणार नाही. अर्जुन म्हणतो की हो, आज तर सर्वजण सुट्टी घेतील, मग त्यामुळे हा गेम सर्वांसमोर आजच आपण खेळूयात आणि आजच तन्वीचा खोटारडेपणा सर्वांसमोर येऊन दे. तेव्हा चैतन्य म्हणतो की हो, अगदी परफेक्ट. तेव्हा अर्जुन म्हणतो की हो, गेम is over आणि एकमेकांना टाळी देतात. त्यानंतर सर्वजण एकत्र नाश्ता करायला बसलेले असतात. सर्वजण हे नाश्ता खात असतात आणि सायली आणि विमल एकमेकांना खुणावतात. तेव्हा सायली म्हणते की आपल्या घरात सर्वजण एकत्र नाश्ता करतात आणि इतकी शांतता असे तर कधी होत नाही. तेव्हा प्रताप म्हणतो की अगं सायली, गणपती विसर्जनानंतर हा असाच आपल्या घरात मूड असतो, म्हणजे आपल्या घरातील कोणतरी व्यक्ती दूर निघून गेल्याचे फिलिंग असते. कल्पना म्हणते की हो, अगदी खरं आहे तुमचं, कधी कधी खरंच खूप चुकल्यासारखे वाटते. तर पूर्णाई सुद्धा म्हणते की हो, खरंच गणपती बाप्पा निघून गेल्यानंतर खूप उदास होते. तर सायली म्हणते की पण तुम्ही सर्वजण असा विचार का करत नाही, बाप्पा जर गेला नाही तर तो पुढच्या वर्षी कसा लवकर येणार, पण त्याची वाट बघण्यात सुद्धा एक वेगळीच ओढ असते, मजा असते वेगळी. आणि तेवढ्यात अर्जुन चैतन्य खाली येतात. तेव्हा अस्मिता म्हणते की पण मूड हा येण्यासाठी थोडा वेळ तर लागेलच ना. अर्जुन लगेच म्हणतो की नाही लागणार, कारण तुमचा मूड ठीक करण्यासाठी माझ्याकडे एक सॉलिड आयडिया आहे. तेव्हा सर्वजण आश्चर्याने आणि खुश होत अर्जुन चैतन्याकडे बघत असतात. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये अर्जुन त्या खेळाबद्दल समजावत असतो की या खेळामध्ये बाटली ज्याच्याकडे येईल मग त्याच्या अपोजिट बसलेली जी व्यक्ती आहे ना, मग तिने ट्रूथ अँड डेअर हा ऑप्शन द्यायचा. तेव्हा अर्जुन हा तन्वीला म्हणजे प्रियाला म्हणतो की मी जे जे करेल तुला फक्त ते कॉपी करायचे, कारण तन्वीच्या म्हणजे प्रियाच्या पायावर जी जन्म तुळशीपत्राची खूण आहे ती अर्जुन आणि चैतन्य या दोघांना चेक करायची असते. म्हणून अगदी तसेच अर्जुन जे वर्क करत असतो अगदी तसेच प्रिया करत असते आणि त्याच वेळेस ती आपला पायसुद्धा अर्जुनसारखा वर करते आणि तेव्हा चैतन्यला तिच्या पायावरती तुळशीपत्र दिसत नाही. चैतन्य लगेच सांगतो की अरे तिच्या पायावर तर तुळशीपत्र नाही. तर अर्जुन विचारतो की तुला नक्की खात्री आहे ना की तिच्या पायावर ते तुळशीपत्र नव्हते? तेव्हा चैतन्य म्हणतो की हो, मी स्वतः बघितले की तुळशीपत्राची कोणतीही जन्मखून नाही. हे मात्र आपण सर्वांसमोर कसे सिद्ध करायचे? तेव्हा मात्र अर्जुनच्या लक्षात येते की सायलीच्या पायावर तुळशीपत्र आहे. तेव्हा आता अर्जुन सर्वांसमोर हे लवकरच सायली हीच तन्वी आहे कसे प्रूव्ह करतो ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.